Hi friends, welcome to my channel. आज आपण बनवतोय एकदम सिंपल beetroot omlette Franky. अगदी सोपी आहे. त्यासाठी मी इथे एक अंड फोडून घेतलेलं आहे. तुम्ही एकच्या ऐवजी दोन अंडसुद्धा घेऊ शकता. मी इथे एकच अंड घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपण हे फेटून घ्यायचं आहे. जसं आपण omlette बनवण्यासाठी फेटतो तसं फेटून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी एक बीट खिसून घेतलेलं आहे, ते मी घालणार आहे. बीट खूप हेल्दी असतं. अशा प्रकारे ते बीट मुलांच्या पोटातसुद्धा जातं. त्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे. तव्यामध्ये थोडंसं तेल घालून आपण जे मिक्सचर बनवलं आहे ते घालून घेऊयात आणि जसं आपण omlette बनवतो तसं बनवून घ्यायचं आहे. आणि त्यावरती एक चपाती आपण घालून घेणार आहोत. जसं आपण नॉर्मली चपाती बनवतो तशीच करायची आहे. इथे मी थोडंसं बटर घातलेलं आहे आणि आपण परतून घेऊयात. दोन्ही साईडने व्यवस्थित परतवून घेऊयात. आणि जसं आपण Franky रोल करतो तसं करून घ्यायचं आहे. रोल मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. आपण मध्ये कट करून घेऊया. अगदी सोपी आणि झटपट होणारी ही Franky आहे. ह्यामध्ये आपण कुठल्याच प्रकारचा सॉस किंवा काही वापरलेलं नाही आहे आणि हेल्दी आहे. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.